फोन आलेला आहे. संजय राऊत साहेब जे शिवसेनेचे नेते आहेत, फोन हा संजय राऊत साहेबांचा आदरणीय प्रेस सुरू असताना दत्ताजी नाना गायकवाड यांना आलेला आहे. ते आमचे संपर्क प्रमुख आहेत आणि पक्षातून सुधाकर बडगुजर यांची हकालपट्टी झालेली आहे. कारवाई करत असल्या कारणाने आमच्याकडे हे सर्व निर्णय पक्षप्रमुख घेत असतात, नेते घेत असतात. पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आणि राऊत साहेबांच्या आदेशानं हकालपट्टी झालेली आहे. आमच्याकडे आदेश चालतो, आम्ही आमच्या पक्षप्रमुखांना प्रश्न विचारू शकत नाही. हकालपट्टी म्हणजे हकालपट्टी, विषय संपला.
आवाज कोणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो,
काय आता त्यांना काही आतल्या गोष्टी कळायला असतील, इथं राहून समोर मेसेज बाबा काय ज्या ज्या काही गोष्टी चुकीचं काम झालेलं असेल म्हणून हकालपट्टी झाली असेल.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.